पालकमंत्री niteshrane व ठाकरे शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत कनेडी येथील एका शैक्षणिक कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. एकमेकांविरोधात विधानसभा निवडणूक लढलेले दोन्ही नेते तब्बल सहा वर्षानंतर एकाच व्यासपीठावर दिसले आहेत. यावेळी दोघांमध्येही संभाषण झाले असून हास्यविनोद झाले. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार की काय याची चर्चा रंगू लागली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सतीश सावंत यांनी भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केला. भाजपचे आमदार niteshrane यांच्या विरोधात त्यांनी शिवसेनेतून निवडणूकही लढविली. गेली सहा वर्षे सतीश सावंत यांना राणे विरोधक म्हणून पाहिले जाते. उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून ते अनेकदा मोठ्या प्रमाणात टीकाही करतात. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री niteshrane व सतीश सावंत एकाच व्यासपीठावर आले. कनेडी गट शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष असलेले सतीश सावंत व पालकमंत्री niteshrane यांच्या खुर्च्याही बाजूबाजूलाच होत्या. अर्थात एकमेकांचे विरोधक असलेले दोन्ही राजकीय नेते शैक्षणिक संस्थेच्या या कार्यक्रमानिमित्त एकाच व्यासपीठावर आल्याने अनेकांच्या नजरा त्यांच्याकडे लागूनच होत्या. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते व्यासपीठावर एकमेकांशी जवळीक असल्याप्रमाणे हास्यविनोद करताना दिसून आले. हा कार्यक्रम शैक्षणिक असल्याने दोन्ही विरोधक एकत्र हास्यविनोदात रमलेले दिसले. राजकारणात कधीही काहीही होऊ शकते, त्यामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना मात्र ऊत आला असल्याचे दिसून येत होते. याबाबत पालकमंत्री niteshrane यांना पत्रकारांनी छेडले असता नामदार niteshrane म्हणाले, आधी प्रस्ताव तर येऊ द्या, मग ठरवू टोल उघडायचा की नाही ते. अजून बरेच राजकीय भूकंप होतील, रांग मोठी आहे, लवकरच कळेल कोण कोण येणार ते.
निमंत्रण स्वीकारून आजच्या कार्यक्रमाला ते हजर झाले, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचे मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आहे. या एकाहत्तर वर्षामध्ये मला वाटतं आज जवळजवळ एकवीस वर्षापूर्वी सन्माननीय नारायणरावजी राणे या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमालाही त्यावेळी हजर होते. त्यांनी या संस्थेमध्ये जे योगदान दिलं आहे ते योगदान आम्ही कधी या ठिकाणी विसरणार नाही. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मला वाटतं पहिली या जिल्ह्यातली कोकणातील घटना असेल की त्यावेळी सन्माननीय राणेसाहेब मुख्यमंत्री झाले होते आणि मला वाटतं त्यावेळी त्यांनी सांगितलं इथे येऊन उभं राहण्यापेक्षा एखादा अर्ज घेऊन या, मी मुख्यमंत्री निधीतून तुम्हाला देणगी देतो. म्हणजे त्यापूर्वी काही मुख्यमंत्र्यांजवळ जरी पत्र गेली तरी आपल्याला देणगी मिळत नव्हती. त्यावेळी सन्माननीय नारायणरावजी राणे यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री निधीतून पाच लाख रुपये दिले आणि या संस्थेच्या उत्कर्षाला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून निश्चितच या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असतेवेळी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, कृषी कॉलेज असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतेवेळी या शैक्षणिक क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि निश्चितच आज सर्व संस्था चालकांनी हे संकुल सांघिक काम करून आज या ठिकाणी उभं केलेलं आहे.
पद्धतीचा भास व्यासपीठावर पाहिल्यानंतर वाटतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा प्रमुख दहा संचालकांनी मला येऊन आमंत्रण दिलं आणि मी कार्यक्रमासाठी लगेच होकार दिला आणि त्या दिवसापासून ते आजपर्यंत सातत्याने ह्या कार्यक्रमाची चर्चा होत आलेली आहे. का होते, कशाला होते हे जाणणारे सगळे पुढे सगळे लोक आहेत, काही आमचे तज्ज्ञ पत्रकारही आहेत, पण जे पण आम्हाला सगळ्या जणांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्हाला सगळ्या जणांना ओळखतात, त्यांना सगळ्या जणांना एक गोष्ट चांगलं माहिती आहे की ज्या सन्मान्य राणे साहेबांचे संस्कार घेऊन आम्ही राजकारणात समाजकारणामध्ये काम करतो, त्या संस्कारामुळे आम्ही कधीच शिक्षणामध्ये राजकारण आणत नाही.
शिक्षणा क्षेत्रातला तो कार्यक्रम होता. शिक्षणामध्ये राजकारण आणू नये असे संस्कार राणे साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर टाकलेले आहेत आणि म्हणून कितीही मोठा राजकीय विरोधक असेल पण माझ्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांचा विकास आणि भविष्य अगर माझ्या नजरेसमोर असेल तर मी कोणाच्याही खांद्याला खांदा लावून बसण्याची माझी तयारी आहे. मग मी माझा राजकीय अहंकार कधीच मध्ये आणणार नाही. मग विरोधक असो पण शेवटी जिल्ह्याच्या विकासामध्ये अगर आम्ही एकत्र येऊन अगर काम करू शकलो विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी, तर मी प्रत्येकाला आपला राजकीय प्रतिस्पर्धी समजतो, शत्रू नाही आहे माझा कोणी.
स्वागत करण्यात आलं.
म्हणजे प्रस्ताव तरी येऊन दे, प्रस्ताव येऊन दे. प्रस्ताव आल्यानंतर टोलचे ते गेट उघडायचं का नाही हे सगळ्यांची चर्चा करून आपण निर्णय घेऊ. पण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी असंख्य लोक उत्सुक आहेत, कारण का शेवटी भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आज देश आणि राज्यासाठी आमचे नेते काम करत आहेत त्याच्यामुळे प्रत्येकाला भविष्य ह्याच पक्षामध्ये दिसत आहे. आज राणे साहेब खासदारही भारतीय जनता पक्षाचे आहेत. प्रत्येकाला वाटतं की बाबा माझं भविष्य बनवायचं असेल तर शाश्वती फक्त भारतीय जनता पक्षामध्ये दिसेल आणि त्याच्यामुळे अशी लाय रांग फार मोठी आहे, टप्प्याटप्प्याने नावं जाहीर करू.